Maharashtra साहित्य परिषदेचे अध्यक्ष Ravasaheba Kasabe यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी केलेल्या वक्तव्यामुळे नवीन वादाला तोंड फुटलंय. दिल्लीमध्ये फेब्रुवारीत होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवर वाद सुरू झालाय. नेमकं काय घडतंय पाहूयात.
Ravasaheba कसबेंची पंतप्रधान मोदींवर टीका. साहित्य परिषद अध्यक्षांचे मोदींवर बोचरे वार. साहित्य संमेलनाआधीच नवा वाद. साहित्य संमेलन आणि वाद हे समीकरण अनेक दशकांपासून ठरलेलंच आहे. त्यात यंदा 98वावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीत होणार आहे. 21 ते 23 फेब्रुवारीला पार पडणाऱ्या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार तर उद्घाटक खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. मात्र याचवरून या संमेलनालाही वादाची फोडणी मिळाली आहे. कारण maharashtra साहित्य परिषदेचे अध्यक्ष Ravasaheba Kasabe यांनी पंतप्रधान मोदींनी साहित्य संमेलनाकडे फिरकू नये असं म्हणत त्यांच्यावर थेट टीका केली आहे.
आत्ताच्या पंतप्रधानाबद्दल मी काही बोलत नाही आणि बोलण्याची माझी अजिबात इच्छा नाही, कारण साहित्य संमेलनाकडे त्याच लोकांनी जावं जे वाचतात, ज्यांना कविता समजते, ज्यांना साहित्य समजतं, ज्यांना विचार समजतात, अशा लोकांनी जावं. तेव्हा जवाहरलाल नेहरू दिनकरांना असं म्हणाले की कविराज, ज्या ज्या वेळी राजकारणाची पातळी माझ्यासारखी जशी घसरली, जर ती घसरली तर तिला सावरण्याचं काम सगळ्या कवींनी आणि सगळ्या साहित्यिकांनी केलं पाहिजे, असं आपण करावं. मला असं वाटतं की जवाहरलाल नेहरूंच्या नंतर शरद पवार हाच एक असा नेता आहे की जो साहित्यिकांना हे सांगू शकतो.
कसबेंनी शरद पवार आणि पंडित जवाहरलाल नेहरूंचा मोठेपणा सांगताना मोदींवर बोचरी टीका केली. मोदींबद्दल अजिबात बोलण्याची इच्छा नाही असं सांगतानाच सध्या देश अराजकतेच्या शिखरावर आहे असा आरोप त्यांनी केला.
आज किती विचारवंत तुरुंगात आहेत, थोडेफार सुटलेत, अजून काय आहेत तसेच, कोणाला नक्षलवादी म्हणून, कोणाला काय म्हणून, कोणाला काय म्हणून आतमध्ये टाकलेलं आहे. आणि आज आपला देश हा अराजकाच्या उंबरठ्यावर उभा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा.
दरम्यान कसबेंनी पंतप्रधानांचा अवमान केला असल्याचं सांगत त्यांना पंतप्रधानांसोबत मंचावर बसवण्यास जोरदार विरोध होतोय. maharashtra साहित्य परिषदेच्या काही सभासदांसह पुण्यातील साहित्य रसिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या.
राजकीय मतभेद असणं हे स्वाभाविक आहे, त्याला काही कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही, परंतु साहित्य परिषदेच्या व्यासपीठावरनं राजकीय टीका करणं हे अपेक्षित नाही. एक तर तुम्ही त्यांना निमंत्रण देऊ नका किंवा त्यांच्यावरती ही तुमच्या व्यासपीठावरनं चाललेली टीका थांबवा, एवढंच आमचं म्हणणं आहे. नाहीतर आणि दुसरी गोष्ट, संमेलनामध्ये रावसाहेब कसबेंना पंतप्रधानांबरोबर व्यासपीठावरती त्यांना बसवून देऊ नका असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
न्यायालयांनी ज्यांना दोषी ठरवलेलं आहे, न्यायालयांनी ज्यांना तुरुंगात राहा असं सांगितलेलं आहे, अशांना सोडा, अशा नक्षलवादी साहित्यिकांना किंवा तथाकथित विचारवंतांना सोडा, अशी मागणीही त्यांनी केली. म्हणजे याचा अर्थ रावसाहेब कसबे हे एका अर्थाने नक्षलवादी चळवळीचं समर्थन करतायत अशी कुठेतरी भूमिका तयार होते. आणि ह्यासाठी मोदीजींनी किंवा संबंधित व्यक्तींनी यांची ही जी नक्षलवादाला पाठिंबा देण्याची भूमिका आहे याविषयी अतिशय गंभीरपणे विचार करून आपण काय केलं पाहिजे, आपण अशा लोकांच्या बरोबर स्टेज शेअर करायचं का, त्यांच्याबरोबर आपण एकत्रित कार्यक्रम करायचा का, याचा विचार अतिशय गंभीरपणे करावा असं मला वाटतं.
मराठी साहित्य संमेलन आणि वाद हे समीकरण दरवेळी ठरलेलंच असतं. मात्र यंदाच्या दिल्लीतल्या साहित्य संमेलनाला स्वतः पंतप्रधान मोदी येणार असल्यानं एक वेगळं वलय आलं होतं. मात्र साहित्य परिषदेच्या अध्यक्षांनी त्यावरच टीका केल्यानं वाद चिघळलाय. त्यामुळे या वादाचे अजून किती लेख शिल्लक आहेत हे बघावं लागेल. अरुण मेहत्रेसह ब्युरो रिपोर्ट, zee 24 तास, पुणे.